बेलापूर येथे दत्तात्रय सुभाष नवले यांच्या दुकानात तब्बल 2 ते 2.5 लाखाचे टायर व ट्यूबची चोरी. श्रीरामपूर बेलापूर रोड लगत दत्तात्रय सुभाष नवले यांची रात्री बंद दुकानाचे कुलूप तोडून दुकानातील MRF, CEAT व ट्यूब असे तब्बल 2 ते 2.5 लाखाचा यवज चोरून नेण्याची घटना नुकताच सोसायटी पेट्रोल पंपासमोर घडली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की दत्तात्रय सुभाष नवले हे नेहमीप्रमाणे आपले दुकान बंद करून गेल्यानंतर रात्री चोरांनी आपले दुकान फोडले. सकाळी 8 ते दरम्यान दुकान खोलल्यानंतर आल्यानंतर लक्षात आलं. असेच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी याच्या सय्यद, बेलापूर.
पंचरचं आणि टायर, नवीन टायर विकत होते. माझे कमीत कमी 2-3 लाखाचे टायर होते. टू व्हीलर, फोर व्हीलरचे बी होते.
जोरात बोला.
सीएट आणि MRFचे टायर होते.
सर्वसाधारण नुकसान किती झालं?
तरी 3 लाखापर्यंत गेले माझे.
कुठं राहता तुम्ही?
हां.
राहायला कुठे आहे सांगा ना.
राहायला मी नवली वस्तीवर राहायला आहे.
दुकान कुठे आहे?
दुकान इथं आहे, पेट्रोल पंप समोर सोसायटीच्या बेलापूरला.
तर मला माझे नुकसान भरपाईचा म्हणा, मला छडा लावा पाहिजे म्हणा.
माझ्या नुकसान भरपाईची भरपाई लागली पाहिजे मला.
असं
पोलीस स्टेशननी दखल घेतली पाहिजे.